पंढरपूर प्रभाग सतरामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जोशात प्रचार, प्रणिता भालकेंचा विकासाचा स्पष्ट रोडमॅप. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीला वेग येत असताना प्रभाग सतरामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रचार जोरात सुरू झाला आहे. बडवेचर झोपडपट्टी आणि महापौर चाळ परिसरात आज होम टू होम प्रचार करण्यात आला. या मोहिमेत प्रभाग सतरा ब च्या उमेदवार माधुरीताई धोत्रे, प्रभाग सतरा अ चे युवक नेते युवक नेते लोकेश आप्पा यादव तसेच संभाव्य नगराध्यक्ष म्हणून चर्चेत असलेल्या डॉक्टर प्रणिताताई भालके यांनी कार्यकर्त्यांसह सहभाग नोंदवला. आघाडीचे ज्येष्ठ नेते, भालके गटाचे एकनिष्ठ निष्ठावंत माजी खमक्या नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी दोनही उमेदवारांच्या विजयासाठी तसेच डॉक्टर भालके यांना प्रचंड मतांची आघाडी मिळावी यासाठी प्रचार अधिक गतिमान केला आहे. परिसरातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. प्रचारादरम्यान सोलापूर व्हायरलशी संवाद साधताना डॉक्टर प्रणिता भालके यांनी पंढरपूरच्या विकासाविषयीचे आपले व्हिजन आणि धोरणे जनतेसमोर मांडली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, पंढरपूरचा विकास हाच माझा पक्ष, जनता माझं बळ आहे. निवडून आल्यानंतर मी भाजपमध्ये जाणार नाही. तसेच त्यांनी भाजपच्या उमेदवारांना खुले आवाहन दिले, छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन खुली चर्चा करावी. प्रभाग सतरामधील या आघाडीच्या ताकदवान प्रचारामुळे परिसरातील निवडणुकीचे तापमान चांगलेच चढले आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत पंढरपूर नगरपालिकेच्या भावी नगराध्यक्षा प्रणिताई भालके यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे, रणधुमाळी जोरदार सुरू आहे. त्याचप्रमाणे आज आपण महापौर चाळ येथे आलो आहोत आणि अनेक मै बडवेचर झोपडपट्टी येथे नगरसेवक नागेश भाऊ यादव असतील किंवा इथले दोन उमेदवार इथं उपस्थित असताना त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. यांना आपण यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे प्रतिसाद आहे ते. ताई, कशा प्रकारे प्रतिसाद आहे? आज तुम्ही प्रत्येक वार्ड वाईज फिरताय, काय वाटतं?
अतिशय छान असा प्रतिसाद आहे, कारण इथल्या ह्या मी इथं फिरायच्या अगोदर तिथल्या बऱ्याचशा लोकांनी मला फोनवर संपर्क साधून माझी तुम्ही उमेदवार व्हा असं प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे मला अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे.
पंढरपूर शहरातून सगळीकडे चर्चा चालू आहे, एकच धून नानाची सून, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
हे नानांच्या कामाची पोचपावती आहे असं मला वाटतं की नानांनी तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत पोहोचून काम केलेलं आहे आणि त्यांचीच ती विचारधारा आम्ही सर्वजण पुढे घेऊन जात आहोत. त्यामुळं सगळ्यांना एक वेगळा उत्साह निर्माण झालेला आहे सर्वसामान्यांमध्ये आणि त्यांच्या विचार तूनच आपण इथंपर्यंत पोहोचत आलो.
विजन काय असणार आहे नेमकं पंढरपूर शहरासाठी? एक वेगळं विजन काय वाटतं तुम्हाला याबाबत?
मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की पंढरपूरच्या विकासाचं विजन घेऊन मी इथं रणांगणात उतरलेले आहे. स्वच्छ सुंदर पंढरपूर करण्याच्या उद्देशानं इथं उपस्थित सगळ्या तळागाळातील घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत ते आधी जाणून घेतल्या आहेत आणि त्या पुढं सोडवण्यासाठी मी इथं उतरलेले आहे. सुंदर रस्ते, स्वच्छ रस्ते, धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, पाण्याच्या पिन पिण्याच्या पाण्याची स्वच्छ व्यवस्था करण्याच्या हेतूने मी इथं उतरलेले आहे. तळागाळातील सर्वसामान्य लोकांना आज ज्या समस्यांना सामोरं जा जावं लागतंय त्या समस्या काही आजच्या नाहीत, गेल्या कित्येक वर्षाच्या आहेत आणि त्या तशाच आहेत. कुठंतरी या समस्या सोडवून या लोकांना या समस्येपासून मुक्त करण्यासाठी माझा हा संघर्ष आहे.
चाळीस वर्षापासून एक हाती सत्ता असताना कुठंतरी ह्याला तुम्ही भेद देईल असं वाटतं?
नक्कीच भेद देईल असं वाटते, कारण सर्वसामान्य लोक कंटाळलेत अक्षरशः, त्याच्यामुळं त्यांना बदल घड हवा आहे. तरुण पिढीला काहीतरी आदर्श घेण्यासारखं पंढरपूर मला घडवायचं आहे, त्याच्या दृष्टिकोनातून माझी वाटचाल आहे.
सोलापूर जिल्हा हा फुले शाहू आंबेडकर विचाराचा आहे, मात्र याच पंढरपूर शहरात फक्त आणि फक्त प्रणिताई भालकेंना रोखण्यासाठी आज काही आर एस एस संघटना पंढरपूर शहरात दाखल झाल्या आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला असं काही वाटत नाही, कारण मी माणूस हा ही जात आणि माणुसकी हा धर्म मानणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळं सर्व तळागाळातील सर्व लोक माझ्यासोबत आहेत, त्यामुळं हा म्हणजे विषय मला काही हे वाटत नाही.
पंढरपूर शहरातून अजून एक निरेटिव्ह पसरवला जातोय प्रणिताई भालकेविषयी की प्रणिताई भालके या जर विजयी झाल्या तर त्या भाजपच्या दालनात जाणार आहेत, भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, काय वाटतं याबाबत?
नाही, मला असं मी असं काही करणार नाही. सर्वसामान्य लोकांना विचारात घेऊन हा इथंपर्यंत आले, इथनं पुढचा निर्णय जो असेल तोही यांना विचारात धरूनच यांच्या हिताचा निर्णय मी घेईन ना. आज कुठं तर प्रणिता भालके तिथं नगराध्यक्ष नसणार आहे. माझा सर्वसामान्य तरुण पिढी आणि इथं उपस्थित सर्व ज्या महिला आहेत ज्यांच्या हक्कासाठी आम्ही इथंपर्यंत लढत आलेलो आहोत त्या सर्वजण तिथं नगरपालिकेत नगराध्यक्ष असणार आहेत.
विकास कामाचं बोला म्हणून तुमच्यावर वारंवार टीका केली जाते.
मी विकास कामाचं विकासाचंच विजन घेऊन उतरलेले आहे. उलट समोरचा म्हणजे उमेदवाराला माझं ओपन चॅलेंज आहे की त्यांनी विकासाचं विजन घेऊन शिवतीर्थावर यावं आणि माझ्यासोबत डिबेट करावं आणि समोरासमोर आम्ही बोलू की त्यांचं विजन काय आहे आणि माझं विजन काय आहे.
पंढरपूरकरांना आव्हान काय कराल?
पंढरपूरकरांना मी सर्वसामान्य लोकांना, माझ्या माय माऊल्यांना आणि तरुण वर्गांना मी आव्हान करेन की किती दिवस आपण असंच जगायचं आहे, कुठंतरी बदल घडवायचा असेल तर तुमची एक सहकारी म्हणून माझ्यासोबत उभं राहावा. नक्कीच उद्या पंढरपूरचं चित्र वेगळं असेल आणि ते मी एकटी नाही तर आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला घडवायचं आहे. आणि एवढंच मी आव्हान करेन की काम करणारा व्यक्ती काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं भक्कम उभा राहावा. आपल्यालाही पंढरपूरचा कायापालट करायचा आहे.
देवेंद्र फडणवीस असतील किंवा पालकमंत्री गोरे असतील, हे सुद्धा तुमच्या उमेदवाराला घाबरलेत असं वाटतंय का? कारण की ते हालचाली त्याच पद्धतीने चालू आहे.
आता ते त्यांचा प्रश्न आहे. मी सर्वसामान्य तळागाळात काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि लोकांना धरून मी काम करणार आहे, त्याच्यामुळं मला असं कुणाला म्हणजे हे वाटत नाही.
अ, अनेक जण म्हणत होते, माजी नगरसेवक बालाजी मलपे असतील किंवा राहुल साबळे असतील, यांनी खदखद व्यक्त केले की आम्हाला प्रणिताईंचं नेतृत्व मान्य आहे पण भगीरथ दादांचं नाही, याबाबत काय सांगू शकाल?
नाही, असं काही त्यांनी खदखद व्यक्त केली नाही. ते घरातले व्यक्ती आहेत, सगळ्यांना धरूनच आपण आतापर्यंत काम करत आलेलो आहोत. नानांच्या जाण्याच्या नंतर ती तालुक्यात पोकळी निर्माण झाली होती, ती भरून काढण्यासाठी दोघांनी आम्ही तितकेच प्रयत्न केलेले आहेत. उलट विरोधकांनीच हा नरेटिव्ह दादांचा पसरवलेला आहे असं मला वाटतं.
याचा फरक काय होणार नाही? जाणवणार?
नाही, काही नाही फरक होणार. जनता सुज्ञ आहे, त्यांना कामाची माणसं कळतात आणि लोक माझ्यासोबत असतील, थेट मतदारच माझ्यासोबत असेल तर मला कुठल्या गोष्टीची भीती वाटण्याची काहीच गरज नाही.
ताई, शेवटचा प्रश्न, अंदाजे किती मतांनी तुम्ही विजयी व्हाल असं वाटतं?
आता ते तुम्ही मोजायचं.
धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा धन्यवाद ताई तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल. एकंदरीतच आता आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. विकासाचं विजन घेऊन समोरच्या उमेदवारांनी यावं असं आव्हानच त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. तसेच चाळीस वर्षाची सत्ता उलटून टाकण्याचा निर्धार जनतेने केल्याचं सांगितलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.